कुठं? हा, माझ्या पुढं? हा काय हा? हा ते बघ काय रे Babdya, मी निघालो की निघालेच संध्याकाळी. शंभू Babdya संध्याकाळी, हा संध्याकाळी नेतो हा तुला, संध्याकाळी नेतो ना. ए संध्याकाळी नेतो बाळा, आता नाही, आता नाही, संध्याकाळी, संध्याकाळी, संध्याकाळी आल्यावर राऊंड मारणार. तो कसं बघतोय, चेहरा बघतोय निरागस.
ही बघ,
काय हो काय हो,
तिचाच फोटो ठेवला पाहिजे पाहिजे.
तो झालं लोळाय चालू. संध्याकाळी मारतो ना बाळा. रात्री मारली का नाही तुला पण राऊंड? हां अरे बाळा मारली ना शंभू?
Babdya एक दिवस खाली नेले की असा करतोस, लगेच मागं लागतो.
शंभू, शंभू बाळा, हे पिल्या नेतो हा तुला संध्याकाळी. हा संध्याकाळी नेतो, जाऊ हा संध्याकाळी नेतो हा बाळा तुला. अरे हा संध्याकाळी आल्यावर, आता नको, मला उशीर झाला पिल्या. सर Babdya, ए Babdya जायचंच आहे का बाहेर आता?
कसं Babdya? जायचं Babdya,
रस्ता चाडून बसणार बुवा तो बघ आहे का तो आता रस्ताच पकडला दोघांनी.
जायचं Babdya.
तो जा आता कसं जाणार? ते बी एवढं चाबर आहे ना, त्याला एक गोष्ट एवढं कळते की आपण आपल्याला ओलांडून जाऊ शकत नाही. Babdya संध्याकाळी जाऊ, हां संध्याकाळी जाऊ ना. हां उठ ना, जाऊ दे मला सर, उठ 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 Babdya, उठ उठ रे. बघा हे माझ्या रस्ता असा अडून बसतात ते.
हे घ्या, उडी मारायची, याची उडी मारायची.
कोक्याचं वेगळंच. हा हा काय, हा हाय, हा काय?
याव नाही ते याव नाही.
अरे थांबा रे जरा, तुम्ही मला जरा थोडं ऐकत जा थोडं बाळा. ते बघते, त्याला माहिती आहे जाऊच शकत नाही मला राऊंड मारल्याशिवाय. शंभू ए बाळा, ए ते बघ आहे का, बघ कसं करतंय गरीबवाणी. चल हो हो लगेच चल म्हणलं की लगेच निघतंय. अरे जातो, जाऊन नेतो, घेऊन जातो हा तुला. बरं थांब, बरं थांब थांब थांब, साऱ्यांना मारतो राऊंड, तुला सेपरेट, ब्राउनीला Babdyala separate. थांब, तुला एकट्यालाच राऊंड मारतो, ह्या दोघाला अगोदर मारतो. उठ बाब्या. अरे हे बघ हे Babdya उठ, चल उठ. अरे जाऊ दे मला, असं काय करतो? रस्ता चाडून बसते. हो काय हो? उठ, चल उठ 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 बाब्या. बरं चल, सरक बाजूला. अयो, सरक बरं बाबा, पुढं सरक, सरक पुढं. रस्ता सोड माझा, सोड रस्ता. बघ, घेऊनच जायचंय त्याला. राऊंड मारल्याशिवाय तो शांतच बसणार नाही, मला माहिती आहे. एवढं तर असं का हटकर ए तिला कुठं मारतो? बरं चल, बरं चल, ट्रॅव्हल घे माझा, चल. हा चल चल चल, बार मारू राऊंड, चल. बरं चल चल रे चल, उठ उठ उठ, मारू राऊंड, चल. आता उठ के, चल घेऊन जातो, चल. हा हा चल, हुशार असतो. येऊ अवघड आहे रे बाबा. चला घ्या, दे ट्रॅव्हल बाबा.
इकडे बघा, इकडे बघा ना. डोळे झोपला होता ना आता.
झोपला होता ना? काय झोपत नाही ते.